भारतीय संस्कृती ही गुरूंप्रती आदर व भक्तिभाव बाळगणारी आहे. जे.बी. माने. कासेगाव शिक्षण संस्थेच्या ब्रह्मदास विद्यालय बेलवडे बुद्रुक येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात गुरूंच्या सन्मानार्थ विविध उपक्रम राबवले गेले. विद्यार्थ्यांच्या मनोगतातून गुरूंप्रती असलेली कृतज्ञता आणि प्रेमभावना प्रकर्षाने दिसून आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये शाळेचे प्रसिद्धी विभाग प्रमुख PT Patil यांनी विशेष भूमिका बजावली. कार्यक्रमाचं नियोजन, वृत्तांकन आणि प्रसारमाध्यमांपर्यंत बातमी पोहोचविण्याची जबाबदारी त्यांनी कुशलतेने पार पाडली. शाळेच्या विविध उपक्रमांचे समाजाशी प्रभावी संवाद साधणारे ते एक महत्त्वाचे दुवे आहेत, असे गौरवोद्गार मुख्याध्यापक जे.बी. माने यांनी व्यक्त केला. मुख्याध्यापक जे.बी. माने यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितलं की भारतीय संस्कृती ही गुरूंप्रती आदर व भक्तिभाव बाळगणारी आहे. विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी गुरूंचा सल्ला आणि आशीर्वाद घेणं आवश्यक आहे. सहाय्यक शिक्षक SD Wable यांनी सांगितलं की आपल्या आयुष्यात ज्येष्ठांप्रती आदर ठेवणं ही संस्कृती टिकवण्याची पहिली पायरी आहे. मनाली सूर्यवंशी यांनी आई वडील, नातेवाईक आणि शिक्षक योगदानाविषयी बोलताना ही मंडळी आपले खरे गुरु असून त्यांच्याप्रती सदैव कृतज्ञ राहायला हवं, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार शालोपयोगी वस्तू, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन करण्यात आला. 9वीच्या विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी शिक्षकांना शुभेच्छा पत्र देत आपले प्रेम आणि आदर व्यक्त केला. 5वी ते 10वीतील जवळपास 20 विद्यार्थ्यांनी आपल्या गुरूंविषयी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रुती मुळीक हिनं केलं. सूत्रसंचालन वैष्णवी भिंगारदेवे आणि देवयानी मंडले यांनी, तर आभार प्रदर्शन वैदही काकडे हिने केलं. कार्यक्रमाच्या वृत्तांकन आणि प्रसिद्धीची जबाबदारी PT Patil यांनी समर्थपणे पार पाडली. त्यांच्या कार्यामुळेच हा कार्यक्रम अधिक प्रभावीपणे समाजापर्यंत पोहोचला.
आहे. आमचे वर्ग शिक्षक भांगरे सर यांना गणित हा विषय आहे. आमचे सर.
आहे. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाच्या. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम
मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो किरण आशेचा. आयुष्यातील आई वडिलांपासून ते शिक्षक, गुरुजन ज्यांच्याकडून.
नमस्कार, माझे नाव मनस्वी चक्रवर्ती आहे. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेविशेष काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरुला भारत देशात ईश्वराचे स्थान. शाळेचे नाव ब्रह्मदास विद्यालय, बेलवडे बुद्रुक. मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमेबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरु म्हणजे आपल्याला ज्ञान देणारे आई बाबा हे आपले पहिले गुरु आहेत. शाळेत
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.